नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय परिपत्रक आहे हे आलेलं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाबाबत. राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला आहे. राज्यातील 1,01,000 शाळांनी आज निमित्त सहभाग नोंदवला असून शाळा, विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याचं दिसत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून लिहिलेले संदेशपत्र हे सर्व शाळांमधील 2 कोटी 11 लाख मुलापर्यंत पोहोचवण्यात आलेले आहे. या पत्रामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी राज्यातील बालकांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर प्रकाश टाकला असून राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण मिळावं म्हणून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा प्रारंभ केला आहे. राज्य शासनाने या अभियानाअंतर्गत एक संकेतस्थळ विकसित केला आहे. या संकेतस्थळावर पुढीलप्रमाणे सहभागी विद्यार्थ्यांना नोंदवणी सुविधा देण्यात आली आहे. शैक्षणिक घोषवाक्य अध्यापन अभियानाचा एक महत्त्वपूर्ण पैलू म्हणजे विद्यार्थ्यांना स्वहस्ताक्षरातील घोषवाक्य जे आहेत ते अपलोड करायचे आहेत. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे संदेश पत्रासोबत पालक विद्यार्थी यांची सेल्फी आहे ती आपल्याला अपलोड करायची आहे. या दोन स्वतंत्र उपक्रमामध्ये सहभागी विद्यार्थ्यांमधून प्रत्येक जिल्ह्यातून प्रथम क्रमांकावरील पात्र विद्यार्थ्यांना रोख बक्षीस, त्याला आणि त्याच्या कुटुंबातील अन्य 3 सदस्य, वर्गशिक्षकांना माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्यासमवेत मुंबई येथे स्नेहभोजन कार्यक्रमाची संधी मिळणार आहे. आणि त्यानंतर वाचन प्रतिज्ञा, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वाचनाची सवय वृद्धिंगत होण्यासाठी वाचन सवय प्रतिज्ञा मुलांनी घ्यायची आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल. तसेच विद्यार्थ्यांकरता उपरोक्त नमूद संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रतिज्ञा घ्यायची आहे. याकरता आपल्याला mahacmelta.in संकेतस्थळावर दोन उपक्रमांपैकी एक उपक्रमाचा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. त्याकरता सोबत जोडलेले मॅन्युअल फ्लोचार्टप्रमाणे शाळा स्तरापर्यंत सर्व विद्यार्थ्यांना सूचना पोहोचली याची दक्षता घेण्यात यावी. वरील 1 ते 3 वरील उपक्रम संकेतस्थळावर 17 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये अपलोड करायचे आहे. त्याप्रमाणे सोबत जोडलेल्या फ्लोचार्टनुसार अंतिम दिनांकापूर्वी उपक्रमाची माहिती अपलोड करायच्या सूचना सर्व संबंधित निदर्शनास आणून कार्यवाही होईल याची दक्षता घ्यायची आहे. तर बघा, आता यानं आपल्याला याचा फ्लोचार्ट काय आहे तो सुद्धा पाहायचा, म्हणजे कशाप्रकारे आपल्याला हे उपक्रम राबवायचे आहेत ते आपण आता पाहणार आहोत.
तर बघा, आता आपल्याला ती जी लिंक आहे व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, मी ती लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पहिलं पेज येते. याच्यामध्ये हे सर्व आपल्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांचे फोटो दिसतात. त्यानंतर खाली जायचं आपल्याला. इथं आपल्याला बघा, खालील प्रत्येक बाबी पूर्णपणे अचूकपणे स्पष्ट नमूद करायची आहे. आता बघा, भ्रमणध्वनी क्रमांक आपल्याला म्हणजे मोबाईल नंबर आवश्यक आहे. नंतर कॅप्चा कोड आपल्याला व्यवस्थित टाकायचा आहे. नंतर विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, त्यानंतर शाळेचं पूर्ण नाव, दिलेल्या यादीमधून आपल्या शाळेतील जिल्हा, तालुका निवडावा. शिक्षणाधिकारी आपले घोषवाक्य कमाल 10 शब्दात तयार, शिक्षणाविषयीचं आपलं घोषवाक्य आहे ते आपल्याला 10 शब्दात तयार करायचं आहे. टेक्स्टमध्ये नमूद करावं व स्वहस्ताक्षरात लिहायचं आणि ते छायाचित्र अपलोड करायचं आहे. विद्यार्थी, पालक व माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संदेशरूपी पत्रासोबत सेल्फी अपलोड करायचा आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्यासमवेत सहभोजन करता प्रत्येक जिल्ह्यातील निवड करताना सेल्फी व घोषवाक्य या दोन मुद्द्यावरून मूल्यांकन केलं जाणार आहे. माहिती भरून झाल्यानंतर पूर्ण माहिती आवश्यकता असल्यास तपासणी व सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघा, आपल्याला खाली रजिस्टर नावाचे टॅब आहे, तर रजिस्टर बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं बघा, इथं दोन टाईपचे हे येतात. एक इथे पालकाचा मोबाईल नंबर आपल्याला इकडे टाकायचा आणि इकडल्या बाजूला इथे पुन्हा एकदा भ्रमणध्वनी टाकून तो कन्फर्म म्हणजे मोबाईल नंबर टाकून तो कन्फर्म करायचा. पहिले मोबाईल नंबर टाकायचा, नंतर कन्फर्मवर क्लिक करायचं, नंतर कॅप्चा कोड दिसतो, तो कॅप्चा कोड टाकायचा आपल्याला आणि मग त्यानंतर आपल्याला कंटिन्यू टॅब येते, कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. बघा, त्यानंतर इथं विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे, नंतर शाळेचं नाव टाईप करायचं आहे, नंतर जिल्हा आपल्याला क्लिक करून त्यातून निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तालुका आपल्याला निवडून घ्यायचा आहे आणि ते परत कंटिन्यूच्या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर शिक्षणाविषयी आपले घोषवाक्य कमाल 10 शब्दात आपल्याला तयार करायचं आहे. ते एका पेजवर वहीच्या लिहायचं आहे आणि त्याच्यासोबत आणि त्यासोबत आपला एक फोटो आपल्याला घ्यायचा आहे. आणि बघा, आता इथं दिलेलं या प्रकारचे आपले हस्ताक्षरित घोषवाक्य अपलोड करायचे आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण निपुण भारताचे लक्षण असं एक घोषवाक्य आहे उदाहरणार्थ दिलेलं आहे. आता ते आपल्याला घोषवाक्य आपल्याला इथं नमूद करायचं. बघा, इथं बाजूला जो बॉक्स दिसते या बॉक्समध्ये आपल्याला इथं नमूद करायचं, लिहायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला एक फोटोसुद्धा अपलोड करायचा आहे. त्यानंतर अपलोड इमेजवर क्लिक करून आपल्याला ते घोषवाक्य छायाचित्र जो आहे तो फोटो आपल्याला इथं अपलोड करायचा आणि आपल्याला परत कंटिन्यू टॅबवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला बघा एक चित्र, एक फोटो दिलेला आहे. एक आजोबा, त्याच्यामागे एक मुलगा बसलेला आहे आणि एक स्त्री ती हाती मुख्यमंत्री यांचा जो संदेश आहे तो दिलेला आहे. तर या प्रकारचा विद्यार्थी, पालक व माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या संदेशरूपी पत्रासोबत सेल्फी अपलोड करणं आणि त्यानंतर क्लोज बटनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे हा सेल्फी आपल्याला असा काढायचा आहे अशा प्रकारचा आणि त्यानंतर आपल्याला अपलोड इमेजवर क्लिक करून तो फोटो अपलोड करायचा आहे आणि कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेज फॉर रिडिंग हॅबिट, वाचन सवय प्रतिज्ञा आहे. मी इथं विद्यार्थ्याचं नाव येईन, प्रतिज्ञा करतो की दररोज रात्री मी कोणत्याही पुस्तकातील किमान 2 पाने वाचून झोपेन, कारण मला हे समजले आहे की दररोज वाचण्याची सवय प्रत्येकाला उत्साही आणि यशस्वी बनवते. अशा प्रकारे एक आपल्याला प्रतिज्ञा म्हणायचे आणि आपल्याला ते त्या प्रतिज्ञा घ्यावी, प्रतिज्ञा घेतो, घेते या ऑप्शनवर आपल्याला असं क्लिक करून ती प्रतिज्ञा आपल्याला म्हणायची आहे आणि नंतर सबमिट the प्लेजवर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथं कॉंग्रॅच्युलेशन ते your application has been successfully submitted. इथं आपलं अप्लिकेशन सबमिट होते आणि त्यानंतर आपल्याला मेसेज स्क्रीनवर आला, याचा अर्थ आपला अर्जाची नोंद झाली असं आपण समजून घ्यायचा. हा असा मेसेज आला कन्फर्मेशनचा. तर अशा प्रकारे आपल्याला हे अभियान राबवायचं आहे. मग तुम्हाला माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडसेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.